त्याने आमच्या मागण्या, आमच्या सूचनांचा अंतर्भाव घोषणापत्रात करावा आणि अशा सगळ्या जागरूक मतदारांसाठी हे portal W W W dot Thane Lok Sabha dot in हे त्याचं यू आर एल आहे. हे आपण आजपासून
सूचना मागवल्या होत्या आणि जाहीरनामे तयार केले होते. त्याच परंपरेला जागून आज या ठिकाणी या पोर्टलचं एक प्रकारे लॉन्चिंग हे आमचे अध्यक्ष करतील. पण याच्या मागची भूमिका ही आहे की यातून समाधान मिळू शकेल त्याचं संकलन करण्याकरता आणि त्यातून आमचा ठाणे लोकसभेचा जो जाहीरनामा आहे तो तयार करण्याकरता आम्ही दर निवडणुकीप्रमाणे याही निवडणुकी
घोषणापत्र ही एक अभिनव कल्पना भारतीय जनता पार्टीने दोन हजार चौदा पासूनच सुरू केली, पण ठाणे लोकसभा क्षेत्रातल्या सुद्धा
पोर्टलची माहिती देण्याकरता मी ॲक्टिव्हिटीज करता प्रसिद्ध आहे. मीरा भाईंदर सुद्धा आता एक वेगळ्या पद्धतीने विकसित होत आहे आणि म्हणून मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाने देखील या तिन्ही महानगरांवर अधिक लक्ष केंद्रित केलं पाहिजे. त्याचं मुख्यालय देखील येऊन ठेपले असताना जनतेच्या सहभागातून, भागीदारीतून जाहीरनामा तयार करण्याची आमची खूप पूर्वीपासूनची पद्धत आहे. दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस या दोन्ही निवडणूक
पर्यंत पोहोचण्याकरताच आज प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. केंद्र सरकार, राज्य सरकार यांचे जाहीरनामे येत असताना स्थानिक ज्या ठिकाणचे मतदान मतदार मतदान करणार आहेत त्यांच्या गरजा, त्यांच्या समस्या ह्या देखील जाणणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि आताच सांगितल्याप्रमाणे भारतीय जनता पार्टी हा जनतेचा पक्ष आहे, त्यामुळे प्रत्येक पाच वर्षानंतर जनतेला काय हवं हा जाहीरनामा असतो आणि जाहीरनामा जो असतो तो बघून मतदार आपल्या अडचणी, आपल्या मागण्या ज्या योग्य पद्धतीने जो पक्ष मांडतो त्याच्या बाजूने मतदान करत असतात. त्यामुळे निवडणुकीमधली ही अत्यंत महत्त्वाची प्रक्रिया आहे आणि भारतीय जनता पार्टीचा नेहमीच इलेक्शनच्या अगोदर अशा प्रकारची नागरिकांची मागणी काय आहे, नागरिकांच्या समस्या काय आहेत ही जाणण्याची प्रथा आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज संपूर्ण ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये अशा प्रकारची माहिती जनतेकडून संकलित करण्याकरता पोर्टल सुरू केलेलं आहे. जरी पोर्टल असलं तरी जनरली त्या तो जिल्हा, ती नगरपालिका, ते वॉर्ड आणि मग केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्या सगळ्यांच्याच ज्या समस्या किंवा इन्फ्रास्ट्रक्चर रिलेटेड केंद्राकडचे प्रकल्प, एखादे प्रकल्प त्याच्यामधलं ॲडिशनल लोकांची माहिती, एखादी माहिती मिळाल्यानंतर तो प्रकल्प अजूनही चांगला करू शकतो. त्यामुळे लोक ज्या गोष्टींचा वापर करणार आहेत त्याच्याबद्दल त्यांचं मत व्यक्त करणं, त्यांची मागणी व्यक्त करणं हे गरजेचं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त नवी मुंबई जिल्ह्यातील नागरिकांच्या समस्या किंबहुना त्यांच्या अपेक्षा ह्या पक्षापर्यंत पोहोचवणं आणि त्या पक्षाच्या अजेंड्यामध्ये घेऊन मग त्या आम्ही पूर्ण करण्याचा जाहीरनामा हा त्या ठिकाणी योग्य पद्धतीनं मांडण्याचा प्रयत्न हा नवी मुंबई जिल्ह्याचा असेल.
हम हम दोनों में करें. भारतीय जनता पार्टी ने चुनाव की दृष्टि से अपनी पूर्व तैयारी कई महीनों से शुरू की है. संगठनात्मक धरातल पर काफी कुछ गतिविधियां हो रही है, हुई भी है. आज ठाणे लोकसभा क्षेत्र के लिए हम एक नए पोर्टल को लॉन्च कर रहे हैं, जहां पर जाकर नागरिक इस क्षेत्र के इस क्षेत्र के बारे में विकास के संदर्भ में उनके सुझाव, उनका मत और उनके मुद्दे हम तक पहुंचा पाएंगे. और इसलिए आज आप सभी की उपस्थिति में यहाँ पर नवी मुंबई जिले के हमारे अध्यक्ष संदीप जी नाइक के द्वारा हमने इसको लॉन्च किया है. हम उम्मीद करते हैं कि समाज के सारे क्षेत्र के वर्गों के लोग इसमें अपने अपने सुझाव निश्चित रूप में हमारे तक पहुंचाने के लिए इस पोर्टल का उपयोग करेंगे.